नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आमच्या ज्ञानदीप अकॅडमीला फॉलो करणारे व इंस्टाला फॉलो करणारे संपूर्ण महाराष्ट्रातील व भारताच्या विविध कानाकोपऱ्यातील सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनीगण तसेच पालकगण सर्वांना मी मेजर परमेश साठे आमच्या या ज्ञानदीप अकॅडमीच्या आजच्या या तारखेला, आज वार सोमवार, आजच्या दिवशी आमच्या अकॅडमीतील प्रत्येक विद्यार्थ्यांची शारीरिक चाचणी म्हणजे फिजिकल टेस्ट घेतली जाते. फिजिकल टेस्ट वेळोवेळी घेतल्या जातात मित्रांनो, पण आज सध्याची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती तुम्हाला माहिती आहे की येणाऱ्या काहीच कालावधीमध्ये, काही महिन्यामध्ये महाराष्ट्र पोलीसची, जसे की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी 10,500ची जागा वॅकन्सी डिक्लेअर केली आहे. परंतु त्यामध्ये त्या वॅकन्सीमध्ये बढोतरी होऊ शकते, म्हणजे वॅकन्सी वाढू शकते, कमीत कमी 1,500च्या आसपास ती वॅकन्सी वाढवू शकते. आणि दुसरा मुद्दा, दुसरा पॉईंट म्हणजे वनरक्षक जे आपले वन विभाग खातं आहे त्यामध्येही 12,000 जागा डिक्लेअर झालेल्या आहेत. त्याची पण फक्त औपचारिकता बाकी आहे, जेणेकरून या महाराष्ट्रातली जी गोरगरीब जनता आहे, मग ती मुलं असतील, ज्यांना वाटते की आम्हाला जॉबची आशा आहे, त्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी येणारा काळ हा एक सोन्याची संधी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही वेळेमध्ये उद्या वेळ उद्या तयारी करू, परवा दिवशी करू, अशा डोक्यातल्या ज्या तुमच्या कलागुडी आहेत त्या साईडला करून टाका आणि मिळेल ती वेळ तुम्ही त्या संधीचं सोने करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आज आमच्या या मुली वनरक्षकसाठी व महाराष्ट्र पोलीसची तयारीसाठी पूर्ण आठवडाभरात, महिन्याभरात, 2, 4, 6 महिने, 1 वर्षभरात ज्या तयारी केल्या आहेत त्यांचा उत्तम वेळ देण्याचा आज तुमच्या समोर यांचा प्रयत्न आहे आणि तो आपला प्रयत्न कितपत साध्य करतात, तो आपला वेळ कितपत साध्य करतात, आपल्या ती ताकद किती टक्के त्यांनी वापर करतात, यांच्या ह्या लहान मोठ्या पॉइंटला तुम्ही स्वतः या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. या मुली महाराष्ट्र पोलीसच्या तयारी करतायत, याच मुली वनरक्षक मध्ये सध्या आपलं नशीब आजमावणार आहेत. अशा प्रकारे हे तुम्ही सुद्धा आपले नशीब तयार सक्सेस करण्यासाठी, तयार करण्यासाठी आपण ही वेळ वाया न घालता येणाऱ्या काळात जी भरती येणार आहे त्यासाठी तुम्ही सामोरे जायला तयार व्हा. मित्रांनो, याच मुली आहेत, त्याच मुली दिवस रात्र अभ्यास करून, ग्राउंडची तयारी करून आज तुमच्या समोर वेळ काढण्यासाठी तयार आहेत. या मुलींना येणाऱ्या यांच्या भविष्यासाठी, येणाऱ्या यांच्या प्रत्येक आर्मी सॉरी पोलीसची भरतीची तयारी असू द्या किंवा वनरक्षक तयारी असू द्या, वनरक्षकमध्ये यांचा वेळ रनिंगचा आहे 3 किलोमीटर आणि आपल्या पोलीस भरतीमध्ये यांचे आहे 800 मीटर. या प्रत्येक वेळेसाठी तुम्हाला योग्य तो दिशा मार्गदर्शन भेटल्यानंतर ना तुमची ताकद किती पणाला लावताय, तुमचा आता स्टॅमिना किती पणाला लावताय हे पण फार महत्वाचं आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ जास्त वाढत नाही. आज या मुलींना यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देऊ व आजच्या यांच्या 800 मीटर रनिंगसाठी यांना बेस्ट ऑफ लक देऊ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा.
शाबास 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 शाबास. 1 मिनिट 5 सेकंद. 5 शाबास है, शाबास है. 1 11.
कमाल. तडके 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 तडके.
1 15. शाबास शाबास.
ए मध्ये गॅप कव्हर करा, गॅप कव्हर करा, मधला गॅप, मधला गॅप कव्हर करा. चला कंपनी बसता चल चल चल, वर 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 वर. अरे चल चल वर. कवर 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 कवर. घे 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 घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे.
244,
244, 248, 251, 252, 253, 254, 255, 256, 257, 258, 259, 3 मिनिट, 3 1, 3 2, 3 3, 3 4, 3 5, 3 6, 3 7, 3 8, 3 9, 3 10, 3 11, 3 12, 3 13, 3 14, 3 15, 3 16, 3 17, 3 18, 3 19, 3 20, 3 23, 3 24, 3 28, 3 33.